या 5 राशींना लागणार आहे लॉटरी, शनिदेवाची होणार कृपा. श्री स्वामी समर्थ. न्यायाचे देवता शनिदेव महाराज हे लवकरच राशी परिवर्तन करणार आहेत. राशी परिवर्तन झाल्यावर याचा परिणाम हा 12ही राशींवर पडत असतो. मग तो काही राशींसाठी सुखद अनुभव असतो, तर काही राशींना काही संकटांना सामोरे जावे लागू शकते. शनिदेवाची कृपादृष्टी ही काही राशींवर मात्र चांगली राहणार आहे. या राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवहारात, व्यवसायात खूप आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. त्यांना लवकरच त्यांच्या मेहनतीचे, कष्टाचे फळही मिळणार आहे. कारण शनिदेव हे न्यायाचे देवता असून व्यक्तीच्या चांगल्या कर्माचे फळही त्यांना देतात. न्यायाचे देवता शनिदेव आणि देवगुरु म्हणजेच गुरु यांचे राशी परिवर्तन होणार आहे. याचा चांगला परिणाम हा या भाग्यवान राशींवर पडणार आहे. अगदी त्यांच्या आयुष्यातील संकटे दूर होऊन कार्यातील सर्व अडथळे दूर होणार आहेत. 2025 हे वर्ष या राशींसाठी अत्यंत मंगल ठरणार आहे. ज्या लोकांना श्रीमंत बनण्याची इच्छा आहे तर त्या भाग्यवान राशीच्या लोकांना या वर्षात श्रीमंत होण्याचे योगही येणार आहेत. त्यांचे सर्व स्वप्न हे साकार होणार आहेत. तर कोणत्या आहेत या भाग्यवान राशी जाणून घेण्यापूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहिली भाग्यवान राशी आहे मेष रास. 2025 हे वर्ष मेष राशीच्या लोकांना शनिदेवाच्या कृपेने खूप चांगले जाणार आहे. त्यांच्या सर्व इच्छा या वर्षात पूर्ण होणार आहेत. धनासंबंधित त्यांच्या सर्व समस्या या वर्षात सुटणार आहेत. या वर्षात त्यांची आर्थिक स्थिती सुधारून मनाचे सर्व स्वप्नही साकार होणार आहेत. या वर्षात तुम्ही ठरवलेले तुमचे ध्येय देखील पूर्ण होणार आहेत. तुमच्या राशीमध्ये सूर्य हा उच्च स्थानावर असून तुमच्यावर सूर्यदेवाची कृपा बरसणार आहे. सूर्यदेवाचा आशीर्वाद आपणास लाभणार आहे. त्यामुळे लवकरच तुमची आर्थिक तंगी दूर होऊन घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होणार आहेत. ज्या कामाला हात लावाल त्या कामाचे सोनं होणार आहे. दुसरी भाग्यवान राशी आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना 2025 हे वर्ष अतिशय शुभ आणि मंगलकारी राहणार आहे. शास्त्रानुसार 2025 या वर्षामध्ये वृषभ राशीचे लोक हे मालामाल होणार आहेत. तुमची पैशांची तंगी देखील या वर्षामध्ये दूर होणार आहे. या वर्षात तुमच्या कार्याला देखील सफलता मिळणार आहे आणि हे कार्य तुम्हाला लाँग टर्मसाठी खूप चांगले राहणार आहे. यावर्षी तुमचे सर्व ग्रह हे चांगले राहणार आहे. त्यामुळे आर्थिक संकटे हे देखील दूर होणार आहेत. धनसंपत्तीमध्ये वाढ होत राहणार आहे. घरात माता लक्ष्मीचा वास राहणार आहे. तिसरी भाग्यवान राशी आहे सिंह रास.
सिंह राशीची लोक ही लीडर स्वभावाची असतात. 2025 या साली सिंह राशीच्या लोकांचे भाग्य हे उजळणार आहे. त्यांना खूप व्यावसायिक संधी प्राप्त होणार आहेत. खूप दिवसांपासून चालत असलेल्या मेहनतीचे फळही त्यांना यावर्षी मिळणार आहे. सिंह राशीचे लोक त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांनी निवडलेल्या क्षेत्रामध्ये, कार्यामध्ये खूप पुढे जात राहणार आहे आणि त्यांना चांगली आवकही राहणार आहे. पैसे कमवण्याच्या अनेक संधी यांना चालून येणार आहेत. घरातील आर्थिक तंगी दूर होऊन घरामध्ये धनसंपत्तीची भरभराट होणार असून माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद यांच्यावर बरसणार आहे. यावर्षी जर तुम्ही काही नवीन काम सुरू करणार असाल तर त्या कामात तुम्हाला मोठी यशाची प्राप्तीही होणार आहे. मोठा धनलाभ होणार आहे. चौथी भाग्यवान राशी आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांवर बुधदेवाचा आशीर्वाद राहतो. त्यामुळे तुमच्या व्यवसायात याचा मोठा आर्थिक फायदा होताना तुम्हाला दिसून येईल. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी लकी ठरणार आहे. तुमच्या कामातील अडथळे दूर होऊन व्यवसायात प्रगती होत राहणार आहे. यावर्षी तुमचे श्रीमंत होण्याचे योगही जुळून आलेले आहेत. काही महत्त्वाच्या कामाचे निर्णय तुम्हाला घ्यावे लागू शकतात आणि त्यामध्ये तुम्हाला योग्य यशही प्राप्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आलेल्या सर्व संधींचे सोने करा. शेवटची आणि पाचवी भाग्यवान राशी आहे मकर रास. मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहे. 2025 या वर्षी मकर राशीच्या लोकांची साडेसातीतून मुक्तता होणार आहे. शनिदेव हे कर्मदाता आहेत, त्यामुळे चांगल्या कर्माचे फळही या लोकांना यावर्षी मिळणार आहे. यावर्षी तुमची बिघडलेली सर्व कामं पूर्ण होणार आहेत. कार्यात यशही प्राप्त होणार आहे. लवकरच तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न यावर्षी पूर्ण होऊ शकते, परंतु त्यासाठी तुम्हाला थोडीफार मेहनतही करावीच लागेल आणि मेहनतीचे फळही मात्र चांगले मिळू शकते. व्यवसायासंबंधित तुमच्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगले यश प्राप्त होणार आहे. ध्येयप्राप्तीसाठी हे वर्ष तुम्हाला सुखद राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. यामध्ये तुमचीही रास आहे का? कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा.